नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rayat Scholars या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने प्रयोग व त्यांचे प्रकार यांची ओळख करून घेऊया. तर प्रयोग म्हणजे काय? प्रयोग म्हणजे कर्त्याची व कर्माची क्रियापदाशी झालेली जुळणी होय. म्हणजे प्रयोग ओळखताना आपल्याला वाक्यातील कर्ता व कर्म हे माहीत असणं गरजेचं आहे, तरच आपण काही सेकंदामध्ये वाक्याचा प्रयोग ओळखू शकतो. प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत. पहिला आहे कर्तरी प्रयोग, दुसरा आहे कर्मणी प्रयोग आणि तिसरा आहे भावे प्रयोग. आता या मुख्य प्रयोगाचे सुद्धा काही उपप्रकार पडतात. कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार पडतात, सकर्मक कर्तरी व अकर्मक कर्तरी. आणि भावे प्रयोगाचे सुद्धा दोन प्रकार पडतात, सकर्मक भावे व अकर्मक भावे. आता हे तीनही प्रकार आपल्याला काही सेकंदामध्ये सांगता यावेत यासाठी आपण प्रत्येक प्रयोगाची थोडक्यात ओळख करून घेऊया. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याची विभक्ती ही प्रथमा असते व कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलते. तर आपण एक उदाहरण पाहूया, म्हणजे तुमच्या पटकन लक्षात येईल. उदाहरण आहे, अनिल पुस्तक वाचतो. यामध्ये कर्ता आहे अनिल. आता आपल्याला काय करायचंय की या कर्त्याचं लिंग बदलायचं आहे, वचन बदलायचं आहे आणि पुरुष बदलायचा आहे आणि मग पाहायचं आहे की क्रियापदामध्ये कोणता बदल होतो. चला तर मग पहिल्यांदा आपण लिंग बदलून पाहूया. अनिलच्या ऐवजी आपण मनीषा घेऊया. मग वाक्य कसं होईल? मनीषा पुस्तक वाचते. म्हणजे काय झालं? जो वाचतो क्रियापद होतं त्याचं काय झालं? वाचते झालं. कशामुळे? लिंग बदलल्यामुळे. आता आपण वचन बदलून पाहूया. अनिल, मनीषा हे एक वचनी आहेत. आपण अनेक वचन घेऊया. मुले पुस्तक वाचतात.
यामध्ये क्रियापद काय झालं? वाचतात झालं, म्हणजे क्रियापदामध्ये बदल झाला. त्यानंतर आपण वाक्याचा कर्त्याचा पुरुष बदलूया. आम्ही, आम्ही पुस्तक वाचतो. या ठिकाणीही क्रियापद बदललं. म्हणजे काय, तर कर्तरी प्रयोग ओळखताना लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापद जर बदललं तर तो कर्तरी प्रयोग होतो. कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार पडतात. पहिला सकर्मक कर्तरी, दुसरा अकर्मक कर्तरी. आता आपण सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय याचा अभ्यास करूया. सकर्मक म्हणजे काय, तर कर्म असलेले, म्हणजेच ज्या प्रयोगात कर्म असते त्या प्रयोगाला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. अतिशय सोपा आहे पहा. उदाहरणावरून आपण समजून घेऊया. उदाहरण आहे कविता चित्र काढते. यामध्ये कविता हा कर्ता आहे आणि कर्म आहे चित्र. तर यावरून आपण प्रयोग आपल्याला ठरवायचा आहे. नेहमीप्रमाणे आपल्या ज्या ट्रिक्स आहेत त्या वापरायच्या आहेत. उदाहरणार्थ कविता याचं लिंग बदललं, कविताच्या ऐवजी अजय घेतलं, अजय चित्र काढतो, म्हणजेच काय झालं, क्रियापद आपलं बदललं. तर या वाक्याला म्हणायचं सकर्मक कर्तरी प्रयोग. त्यानंतर आपण आणखीन एक वाक्य पाहूया, उदाहरण पाहूया. सोनाली फूल तोडते. तर या वाक्यामध्ये कर्ता आहे सोनाली आणि कर्म आहे फूल. यावरून सुद्धा आपण कर्तरी प्रयोग ओळखू शकतो. त्यानंतर तिसरं वाक्य आपण बघूया. विवेक क्रिकेट खेळतो. या वाक्यामध्ये कर्ता आहे विवेक आणि कर्म आहे क्रिकेट, म्हणून या वाक्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असं म्हटले जाते. आता कर्तरी प्रयोगाचा दुसरा प्रकार आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. म्हणजे ज्या कर्तरी प्रयोगात कर्म नसते त्या प्रयोगाला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. म्हणजे काय तर पहा मुलांनो, की त्या वाक्यामध्ये काय नसणार आहे, कर्म नसणार आहे, पण तो प्रयोग कोणता असणार आहे, कर्तरी प्रयोग असणार आहे. पहा उदाहरण घेऊया आपण. राम पडला, याच्यामध्ये कर्ता राम आहे पण कर्म नाही.
आता राम पडला याचा प्रयोग आपण कर्तरी आहे हे कसं म्हणणार? तर लिंग बदलूया. राणी पडली, क्रियापद बदललं, म्हणजेच हा कोणता प्रयोग आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग. आणखी एक उदाहरण घेऊया. पार्वती झोपते. कर्ता पार्वती, वाक्यामध्ये कर्म नाही, झोपते हे क्रियापद आहे. मग पार्वतीच्या ऐवजी आपण वचन बदललं, मुले झोपतात. लिंग बदललं, राजू झोपतो. तर क्रियापदामध्ये काय होतो? बदल होतो. म्हणून या प्रयोगाला काय म्हटलेलं आहे? अकर्मक कर्तरी प्रयोग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रयोग म्हणजे काय, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार कर्तरी, कर्मणी, भावे यापैकी आपण आज कर्तरी प्रयोगाचे उपप्रकार सकर्मक कर्तरी व अकर्मक कर्तरी यांचा अभ्यास केलेला आहे. पुढे आपल्याला काही वाक्य दिलेले आहेत, त्यांचा प्रयोग कोणता हे आपल्याला ओळखून कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यावयाचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.